तीळ शेंगदाणा चिक्की करण्यासाठी साहित्य बघा. एक छोटी वाटी तीळ आहेत, एक वाटी शेंगदाणे आहेत, गूळ तुमच्या चवीनुसार आणि त्याच्यासाठी थोडासा सोडा आणि वेलची पावडर. वेलची पावडर ऑप्शनल आहे. तर हे बघा, छान असं पातेल्यामध्ये मी तूप घातलेलं आहे आणि तुपामध्ये गूळ घातला. गूळ छान असा वितळून घ्यायचा, थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला, कारण पाक होण्यासाठी अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि तूप घालायचं का तुपामुळे चिक्कीला खूप छान असा सोनेरी रंग येतो आणि चमकदार चिक्की दिसते आपली. तर हे बघा, 5 मिनिटात आपला पाक तयार आहे. थोडासा पाण्यामध्ये पाक घालून घेतला तर बघा एकदम असा मोडतो असा पद्धतीचा पाक झालेला आहे. लगेचच त्याच्यामध्ये पाव चमचा सोडा आणि पाव चमचा वेलची पावडर घातली आणि लगेचच भाजलेले तीळ आणि भाजलेले शेंगदाणे जे आहे ते भरड करून घेतलेले आहे. ते दोन्ही छान असं मिक्स करून घेतलं, व्यवस्थित असं मिश्रण एकजीव केलं आणि नंतर मऊ आहे मिश्रण तोपर्यंतच पोळपाटावरती तुपाचा हात लावून लगेचच त्याच्यावरती हे मिश्रण मी ओतून घेतलेलं आहे बघा. तर मऊ आहे तोपर्यंतच वता आणि कारण थोड्या वेळ ठेवायचं म्हटलं की कडक होऊ शकतं, परत आपल्याला त्याची चिक्की किंवा लाडू वळताच येणार नाहीत. तर मऊ आहे तोपर्यंतच ओतून घ्यायचं आहे त्याच्यावरती. आणि हे बघा, छान असं चमच्याने व्यवस्थित सगळं काढून घेतलं आणि थोडासा तुपाचा हात मी लाटण्यालाही लावलेला आहे. तर पहिल्यांदा सगळं बघा व्यवस्थित असं पोळपाटावरती घेतलेलं आहे. तर काय मंडळी, चिक्की आवडते का तुम्हाला? कुठून पाहताय तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि थंडीच्या दिवसात बरेच प्रकार आहेत हे खाण्यासाठी, छान शरीरासाठी पौष्टिक, इम्युनिटी वाढवणारे पदार्थ आहेत. तर त्या पदार्थामध्ये काय काय येतं बघा, आळीवाचे लाडू आहेत, मेथी लाडू, डिंक लाडू, शेंगदाणा चिक्की, तिळाची चिक्की. तर मी दोन्ही मिक्स करून चिक्की बनवलेली आहे. ड्रायफ्रूट चिक्की, ड्रायफ्रूट लाडू. तर अशा पद्धतीचं बरेच प्रकार आहेत थंडीमध्ये खाण्यासाठी. तर तुम्हाला कोणता पदार्थ आवडतो का सगळे आवडतात का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. कुठून व्हिडिओ पाहताय नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा, तुपाचा हात लावून लाटण्याने छान लाटून घेतलं आणि हाताने मी चौकोनी आकार देत आली, कारण आपल्याला चौकोनी चिक्क्या करून घ्यायच्या आहेत. शक्यतो चौकोनीच असतात, पण तरी पण आपल्या आवडीनुसार आपण त्याला आकारही देऊ शकतो. तर मी चौकोनीमध्येच कट केलेले आहेत बघा, व्यवस्थित असं जास्त जाडसर नाही, जास्त पातळ नाही, मध्यम आकारामध्ये आपल्याला चिक्की ही छान अशी लाटून घ्यायची आहे आणि किती चमकदार टेस्टी दिसते बघा. अशा पद्धतीने चिक्की नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला का नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, मऊ आहे मिश्रण तोपर्यंतच आपली चिक्की लाटून झाल्यावरती लगेचच चाकूने आपल्याला कट करून घ्यायचं आहे, कारण कडक झाल्यावरती कशाही मग मोडून निघतात. तर त्यापेक्षा चिक्की आहे तर चिक्कीसारखा आकारही चौकोनी मस्त असा आला पाहिजे आणि चमकदार दिसत आहे बघा. तर शक्यतो चिक्कीचाच गूळ वापरा, कारण दुसऱ्या त्या गुळामुळे एवढं टेस्टी लागत नाही, तर हा गूळच जास्त प्रमाणात वापरला जातो आणि ह्या गुळामुळे टेस्टी पण लागतं खूप. चिक्की, शेंगदाणा लाडू किंवा आणि अजून आपण शेंगदाणे लाडू वगैरे बनवणार आहोत आता संक्रांती स्पेशल. तर व्हिडिओ आवडला का नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.